नमस्कार, gharogharimatichyachuli आजच्या भागात तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजच्या भागाची सुरुवात होते ती सारंगच्या खोल अशा विचारात गढलेल्या स्थितीने. तो खोलीत बसून एकटा असतो. डोक्यात विचारांचं काहूर उठलेलं असतं. पाच कोटींच्या कर्जाचा बोजा त्याला असह्य होत असतो. त्याला कळतच नाही की एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर कसं पडायचं. तेव्हाच ऐश्वर्या त्याच्याजवळ येते आणि सुचवते की त्याच्या आईच्या कपाटात ठेवलेले दागिने विकून हे कर्ज फेडण्याचा प्रयत्न करावा. पण हे ऐकताच सारंग चिडतो आणि ती कल्पना सरळ नाकारतो. तो तिला ठामपणे सांगतो की घरातील कोणत्याही सदस्यांच्या मौल्यवान वस्तू विकून समस्या सोडवण्याचा तो विचारही करू शकत नाही. त्याला वाटतं की कोणीतरी दुसरा उपाय शोधणं गरजेचं आहे. दुसरीकडे अवंतिका आणि सौमित्र हॉलमध्ये बसून एक गंभीर चर्चा करत असतात. ते एका व्यक्तीविषयी बोलत असतात ज्यामुळे ही परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. सौमी चिंतेत असतो की एवढ्या मोठ्या रकमेची सोय कशी करायची. मग तो सुचवतो की त्याच्याकडे असलेली सात लाखांची एफडी तोडली तर थोडाफार भार हलका होईल. त्याचं हे ऐकताच अवंतिका म्हणते की तिच्याकडेही काही एफडी आहेत आणि ती पाच लाख रुपये देऊ शकते. त्यांच्या या निर्णयामुळे घरातील थोडासा भार हलका होतो, पण तरीही पाच कोटींच्या तुलनेत ही रक्कम फारच कमी असते. या सर्व गोंधळात जानकी मात्र देवासमोर बसून मनोमन प्रार्थना करत असते. तिला वाटत असतं की या कठीण प्रसंगातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी चमत्कार घडावा. त्या क्षणी तिला सुमित्राचा फोन येतो. सुमित्रा तिला संपूर्ण परिस्थिती समजावून सांगते. हे ऐकून जानकीला धक्का बसतो आणि ती लगेचच घरी परतण्याचा निर्णय घेते. दरम्यान ऐश्वर्या नानांच्या खोलीत जाते. तिच्या डोक्यात काही वेगळाच विचार असतो. ती लपून दागिने शोधू लागते. तिला खात्री असते की हे दागिने विकले तर घराच्या आर्थिक संकटातून बाहेर पडता येईल. पण तिच्या नकळत नानांना जाग येते आणि त्यांना काहीतरी संशय येतो. ते उठून पाहतात आणि ऐश्वर्याच्या हालचालींवर नजर ठेवू लागतात. त्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटतं. ऐश्वर्या मात्र स्वतःचं वर्तन लपवण्याचा प्रयत्न करते. पण तिच्या हालचालींवरून जानकी, सुमित्रा आणि अवंतिकाला काहीतरी संशय येतो. त्या तिथे येऊन विचारणा करतात. ऐश्वर्या मात्र आपला बचाव करण्याचा प्रयत्न करते. इकडे सारंग अत्यंत तणावाखाली असतो. शेवटी तो संयम गमावून सयाजीरावांचा सामना करतो. त्याला वाटतं की त्यांच्यामुळेच ही परिस्थिती ओढावली आहे आणि तो त्यांच्याविरुद्ध उग्र शब्द वापरतो. सयाजीराव शांतपणे त्याला समजावण्याचा प्रयत्न करतात की तेही या संकटात सापडले आहेत आणि त्यांना यातून मार्ग काढायचा आहे. पण सारंगच्या संतापामुळे घरात अजूनच तणाव वाढतो. शेवटी संपूर्ण कुटुंब या संकटावर मात करण्याचा प्रयत्न करत असताना ऐश्वर्याच्या संशयास्पद वागण्याने घरात आणखी वादळ निर्माण होणार का, याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. पुढच्या भागात या परिस्थितीचा काय परिणाम होतो आणि ऐश्वर्या खरंच घराच्या मदतीसाठी काही करत आहे की तिच्या मनात काही वेगळंच आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.